नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
राजगुरुनगरमधील गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांचा निर्घृणपणे खून करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करावी, खरा आरोपी शोधून काढावा यासह विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघाच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये गोसावी समाजाच्या कार्यकर्त्यांसह आमदार अशोकराव माने सहभागी झाले होते. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमधील गोसावी समाजाच्या दोन अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ यांच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाला हातकणंगले पंचायत समिती कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. मोर्चा मुख्य रस्त्यानं तहसीलदार कार्यालयावर आला. यावेळी या घटनेतील मूळ आरोपी शोधून त्यांच्यावर कारवाई व्हावी, या घटनेची सीआयडी चौकशी करावी, त्या चार ग्रस्त कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, या प्रकरणात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी यांसह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले, गोसावी समाज हा प्राथमिक आणि गरीब असून राजगुरुनगरमधील झालेली घटना निश्चितच निषेधार्ह आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सीआयडी चौकशीची मागणी करणार आहे. समाजाच्या अन्य प्रश्नांबाबतही योग्य ती कारवाई केली जाईल. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, नगरसेवक राजू इंगवले, जयराज घाडगे, संजय मकवाने, आकाश गोसावी, कुमार गोसावी, संदीप गोसावी यांच्यासह महिला आणि विद्यार्थिनी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना देण्यात आले. याप्रसंगी कुमार जाधव, वसंत जाधव, युवराज जाधव, अजित गोसावी, संभाजी गोसावी, लखन गोसावी, मारुती गोसावी यांच्यासह गोसावी समाजाच्या महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
फाशी द्या! आमच्या चिमुकल्यांना न्याय! आमच्या चिमुकल्यांना न्याय! आरोपीला शिक्षा! आरोपीला शिक्षा! अरे या क्रूर नराधमाचं करायचं काय? अरे या क्रूर नराधमाचं करायचं काय?
गोसावी समाजाला न्याय! फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या!
तसेच आमचे लाडके आदरणीय अशोकराव बापू माने साहेबांपर्यंत आपली गोष्ट जायला पाहिजे म्हणून परत एकदा एक मिनिटासाठी बोलतोय. कार्तिकी दुर्वाला त्या मागितलेला आमचा जे कुटुंब होतं त्यांना 10-10 लाख रुपये मदत म्हणून मिळावी मागत होतो. साहेबांनी तात्काळ आमचा फोन चालू आहे. त्यांनी स्वतः मुख्यमंत्री साहेबांना पण फोन केलेला आहे. काल नाही परवा दिवशी मी स्वतः मुख्यमंत्री साहेबांपाशी होतो.
मी आमदार साहेब व सरकाराचा आभार मानतो, त्याचबरोबर आमच्या समाजाचे आभार मानतो.
मगाशी सरकारने उल्लेख केला की आता
राजगुरुनगरमध्ये म्हणजे ज्या तऱ्हेने हत्या झाली आहे त्या पद्धतीने बोलणार नाही. मला सरकारला एकच सांगायचं आहे, तुम्ही लाडकी बहीण योजना दिल्या ना, तसं सुरक्षित बहीण योजना सुद्धा द्या आणि या नराधमाला फाशीची शिक्षा झाली.
दोन सख्या बहिणींवर लैंगिक अत्याचार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. माझ्या लाडक्या मामाला म्हणजेच देवा मामाला.
त्याचबरोबर काही पेढ्या सुद्धा कोसळल्या त्यातल्या काही नेमकी बळी दिल्या, नेमकी बळी केल्या, पुढे असेल, शिरोली असेल, कुंभोज असेल. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो समाज आपली जीवन
लोकशाही अनेक कारणामुळे अंधारात राहणाऱ्या घटनांची संख्या जास्त आहे. सरकारी आणि सामाजिक संस्थांनी स्त्री अत्याचाराची जी आकडेवारी उपलब्ध करून
आहे. त्या नराधमाला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी पोलीस
आणि लढा दिल्यामुळे मुलींना न्याय मिळाला. आज मी त्या वेळेला जेव्हा अत्याचार झाला तेव्हा आकाशचा मला फोन आला, फार मोठा अन्याय आमच्यावर झालेला आहे. आणि त्यांनी ती ताकद पणाला लावली आणि संपूर्ण मीडियामध्ये, त्या देशामध्ये, राज्यामध्ये आज या मुलीच्या अत्याचाराने अन्याय झाला ते दाखवण्यात आलं. तसा गोसावी समाज ससा आणि इतर समाज देखील फोन उठला आणि पूर्ण शासनाच्या पाठी लागला. त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, त्याला अटक झाली, परंतु जसं आपल्या मागणी आहे की त्याला फाशी झाली पाहिजे, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टीनं शासन सगळा प्रयत्न चालू आहे. आकाश गोसावींनी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी आर्थिक मदतीची मागणी केली. आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी ती मागणी केली. आज पैसे भेटतील तर त्या कुटुंबाला आधार पडतो. त्या कुटुंबाची अवस्था काय झाली असेल, लाड मुलीला त्या नराधमानं अत्याचार करून त्याचा खून केला आणि त्या अनुषंगानं संतापाची लाट या राज्यामध्ये, देशामध्ये उमटते. मला तुमचं सगळ्यांचं कौतुक करायला वाटतंय. यापूर्वी गोसावी समाज अन्याय सहन करत होता, आता अन्याय सहन करणार नाही. आता पेटून उठलेला आहे. गोसावी समाज जागृत झालेला आहे. गोसावी समाज कमी कमी झालेला आहे आणि या मुलांना न्याय मिळणार याची खात्री आहे. आज आपण सर्वांची मागणी केली, त्याच्यामध्ये विधानसभेत आवाज उठले की व्यवस्थित द्या, परंतु अजून जर काही मदत मिळत असेल तर राज्य शासनाकडे ते मिळूया. आपल्या विरुद्ध हत्या समाजाच्या योजनेच्या माध्यमातून असेल, सरकारच्या अजून काही मदती असतील, अशा अत्याचार झालेल्या लोकांसाठी वेगळ्या पद्धतीचे फंड आहे ते आपण मिळवूया, त्या कुटुंबाला सुरक्षित ठेवूया, त्या कुटुंबाच्या पाठीमागे राहूया आणि त्या दृष्टीने आपण ते काम करूया. आज या मुलींना न्याय मिळून पडला पडला पाहिजे, या मुलींना त्यांचा न्याय मिळून मिळूया, पण ते लढा तुम्ही कायमस्वरूपी घ्या.
आपले समाज हा एकसंघ राहिला पाहिजे, सुशिक्षित राहिला पाहिजे, चांगल्या विचारून चांगला पाहिजे, वाईट विचार सोडून दिले पाहिजे. एकसंघपणा तुम्ही राहा. आज ज्या अन्यायाच्या विरुद्ध तो लढा. तुम्ही मला कठोरच पद आहे, अशाच पद्धतीने लढा तुम्ही करा आणि तुमची स्वतः संरक्षण करता समक्ष राहा, परंतु सुशिक्षितमध्ये शिक्षण घेणं इंजिनियरच्या पद्धतीने.
गोसावी समाजाच्या वतीनं आम्ही हातकणंगले तालुक्यातील कुंभोज असेल, हातकणंगले असेल, लक्ष्मीवाडी, बिरदेवाडी, जिथून पण गोसावी समाज आहे तेवढा सर्व समाज एकत्र येऊन जे नराधमाने दोन मुलींच्यावर अत्यंत निर्घृण अशी हत्या केली, त्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी हा सगळा समाज एकवटला आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज मी या भागाचा नगरसेवक म्हणून मी त्यांच्याबरोबर सातत्यानं यापुढेही राहीन आणि आत्ताही राहिलेलो आहे. ह्या नराधमाला फाशीची शिक्षा होण्यासाठी उज्ज्वल निकम सारख्या एखाद्या प्रख्यात वकिलाकडे ही केस जावी आणि खरा आरोपी शोधून काढावा, यासाठीही आमची खरी मागणी आहे.